हॅलो, नमस्कार सगळ्या मैत्रिणींचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे आणि व्लॉगची सुरुवात होती ती म्हणजे एका छान अशा रेमेडीपासून. तर मैत्रिणींनो, आता सध्या सगळ्याच जणींची हळदी कुंकवाची आणि गडबड. तर केसांसाठीचा हा पॅक कसा बनवायचा, तर त्यासाठी मी इथे जास्वंदाचे काही पानं घेतलेले आहे, 2 चमचे जवस, 2 चमचे मेथी आणि तांदळाचा अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. कोरफडीचा एक तुम्ही बघताय त्या पद्धतीने तुकडा घेतलेला आहे, जास्वंदाचे फुलं आणि कढीपत्ता एवढं सगळं आपल्याला इथे घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही लिहून देखील घेऊ शकता. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे अवेलेबल असतातच. आपल्या दारामध्ये जास्वंदाचं झाडही असतं किंवा कुठेही आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकतं. तर हे सगळं जे आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून छान असं त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पानं, फुलं सगळं काही एकत्र करून, मेथी आणि म्हणजे जे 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 साहित्य आपण घेतलेलं आहे ते सगळं एकत्र करून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते छान अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तांदूळ पण आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पातळ होईपर्यंत पाणी घालायचं आहे, म्हणजे 2-2.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजल्यानंतर ज्यावेळेस ते आपलं थंड होईल तर तेव्हा हा पॅक आपल्या केसांना आपण जशी हिना मेहंदी लावतो ना तर त्या पद्धतीने छान असं लावून घ्यायचं आहे. आणि मास्क म्हणा किंवा पॅक म्हणा, तर मस्त असं आपण ज्या पद्धतीने मेहंदी लावतो त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर हा पॅक लावण्याचे खूप सगळे फायदे आहेत मैत्रिणींनो. मला माझ्या केसांसाठी खूप छान असा रिझल्ट याचा आलेला आहे. आणि आता मी केस धुवून घेतलेला आहे. पॅक लावल्यानंतर तो 2 ते 3 तास आपल्याला ठेवायचा आहे किंवा जास्त वेळ ठेवला तरी देखील खूप चांगलं. तर बघू शकता तुम्ही केसांना खूप छान अशी शाईन आलेली आहे आणि माझे केस अगदी असे ड्राय झालेले होते. तर जेव्हापासून हा पॅक मी लावते तेव्हापासून खरंच माझे केस अगदी चमकदार बनलेले आहेत. तर रिझल्ट इथे तुम्हीच बघू शकता. तर नक्की मैत्रिणींनो घरचा हा पॅक बनवून बघा. आणि हा पॅक जर तुम्ही महिन्यातून 7 ते 8 वेळा जरी लावला तर तुम्हाला अगदी स्ट्रेटनिंगची किंवा स्मूथनिंगची अजिबात गरज पडणार नाही. तर नक्कीच तुमचे केस खूप छान सिल्की, शायनी, चमकदार बनतील. चला तर आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू, तर हळदी कुंकवाची तयारी चालू आहे. तर सगळ्यात अगोदर मी मस्त पॅक वगैरे लावून छान केस वगैरे धुवून घेतले आणि माझे केस खूप सुंदर असे झालेले आहेत. आणि संध्याकाळी मग छान अशी हेअरस्टाईल करायला केस अगदी छान रेडी झालेले आहेत. तर हळदी कुंकू म्हटलं की सगळ्याच मैत्रिणींना संक्रांतीचा जो महिना असतो तर त्यामध्ये खूप म्हणजे सगळीकडेच सगळ्या मैत्रिणींची गडबड चालू असते. हळदी कुंकू सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटत असतात आणि खूप छान ते दिवस असतात आणि खूप मस्त वाटत असतं या दिवसांमध्ये. आपली अगदी तयारी चालू असते आणि काय किती सजवावं घर आणि काय नाही असं आपल्याला होत असतं. तर त्याच पद्धतीने मी आज छान असं हळदी कुंकू आणि शरीरचं छोटंसं बोरनाण इथे मी करून घेणार आहे. तर शरीर वेबे पण मध्ये मध्ये असतेच माझ्यासोबत काम करायला. तर आज खूप सगळं काम होतं, तर माझ्या मैत्रिणी होत्या, त्यांना म्हटलं चला रांगोळी काढायचं काम तुम्हाला देते, तर त्यांनी छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि सगळे एकत्र आले आणि सगळ्यांनी मिळून छान डेकोरेशन वगैरे केलं. सिम्पल असं डेकोरेशन आम्ही केलेलं होतं. शरीरचं बोरनाण होतं, तर त्यासाठी थोडेसे बिस्किट वगैरे आणि जास्त काही मोठं डेकोरेशन आम्ही केलेलं नाही, सिम्पल सोप्या पद्धतीने छान केलेलं आहे. आणि आता ही परीराणी आमची रेडी होऊन आलेली आहे. तर खूप छान रेडी झालेली होती, पण आमचा आवरेपर्यंत तिने सगळा मेकअप लुक खराब केलेला होता. तर बघू शकता तिने छान असा बोरनांसाठी मस्त असा ब्लॅक ड्रेस घातलेला आहे आणि खूप क्यूट दिसते ना आपली शरीव. तर खूप नौटंकी करते. तिचे व्हिडिओ फोटो वगैरे काढायचे होते तर ती अजिबात ऐकत नव्हती. तर थोडासा मोबाईल दिला तेव्हा तरी तिने 3 ते 4 फोटोज काढू दिलेत. नसता मग ती फोटो वगैरे काढायला सगळ्याच मुलांना कंटाळा येतो. तर त्याच पद्धतीने शरीवने पण आम्हाला थोडासा त्रास दिला आज, पण थोडेफार फोटो तिचे मी काढलेले आहे. आणि आता इथे मी देखील रेडी झालेले आहे. तर आम्ही आज आंबा कलरच्या साड्या वेअर केलेल्या आहेत. काठपदर साडी ही माझी जुनीच साडी आहे. तर सिम्पल असं आम्ही पण रेडी झालेलो आहोत. माझ्या नणंदबाई आणि मी, आम्ही दोघींनी सेम सेम साड्या आज घातलेल्या आहेत. आणि हळदी कुंकवामध्ये जे काही वाण आपल्याला वाटायचं असतं तर त्यामध्ये मी हे प्लॅस्टिकचे काही भाजीपाला वगैरे ठेवण्यासाठी किंवा मग कुठल्याही वस्तू ठेवण्यासाठी छोटे छोटे असे प्लॅस्टिकचे टोपले आणलेले आहेत आणि छोट्या प्लॅस्टिकच्या बरण्या देखील आणलेल्या आहेत. आणि आता इथे सगळ्यात अगोदर आम्ही शरीवचं बोरनाण करून घेऊ आणि त्यानंतर मग बायका पण यायला सुरुवात होतील. तर शरीवचं बोरनाण वगैरे आम्ही करून घेतो अगोदर आणि त्यानंतर मग ज्या काही मैत्रिणी बोलवलेल्या आहेत तर त्या पण यायला सुरुवात होईल. तर आज सगळ्यांसाठी मी मसाला दूध बनवलेला आहे. नाश्ता वगैरे काही केलेला नाही आहे, कारण बऱ्याच घरी हळदी कुंकू असतं आणि मग सगळीकडे खाणं होत नाही सगळ्यांचं, तर त्यामुळे मग आम्ही मसाला दूध छान बनवलेलं आहे आणि सगळं रेडी झालेलं आहे. फक्त आता सगळ्यांची येण्याची वाट बघतोय. तर शरीरचं जे बोरनाण आहे ते फक्त आम्ही चौघी पाच जणी मिळूनच करणार आहोत, कारण बायकांना यायला लेट होईल आणि तोपर्यंत आपलं सगळं इथे आवरलेलं पाहिजे, म्हणून आम्ही चौघींनी मिळून छान असं शरीरचं बोरनाण सिंपल पद्धतीने करून घेतलेलं आहे. कारण आता शरीर 3 वर्षाची झालेली आहे आणि असं म्हणतात की बोरनाण हे 5 वर्ष करायलाच पाहिजे. तर पहिले 1-2 वर्ष मी खूप छान पद्धतीने तिचं बोरनाण केलं, जसं की खूप सुंदर डेकोरेशन वगैरे. पण कसं होतं नंतर नंतर आपल्याला सगळं काही करायचं म्हटलं तर परत परत तेच तेच नको वाटतं, म्हटलं आता जाऊ दे, थोडीशी मोठी पण झाली आहे. तर पहिले तिची 2 वर्ष खूप छान पद्धतीने डेकोरेशन वगैरे करून मस्त बोरनाण आम्ही केलेले आहे, पण यावर्षी थोडंसं सिम्पल पद्धतीने करून घेत आहोत. आणि छोटे मुलं पाहिजे होते खरं तर, पण मुलं कुणी नव्हतेच, तर मग आम्हीच इथे बोरनाण करून घेतलेले आहे. चला तर तुम्ही पुढचा व्हिडिओ एन्जॉय करा.
तर सगळ्या मैत्रिणी एका पाठोपाठ एक येणं चालू होतं आणि त्यानंतर आम्ही इथे सगळ्या मस्त असं बसलेलो आणि छान दूध वगैरे सगळ्यांनी घेतलं आणि आता इथे उखाण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि खूप छान अशी हशी मजाक वगैरे छान उखाणे सगळ्यांनी घेतले. तर व्हिडिओमध्ये टाकायचं होतं पण त्यांचं असं म्हणणं होतं की हे व्हिडिओमध्ये घेऊ नका, तर त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करते. तर खरंच खूप एन्जॉय केला आणि शरीर बेबी इथे तिच्या आत्याजवळ बसलेली आहे. तर सगळ्या मैत्रिणी खरंच या निमित्ताने एकत्र येतात आणि तो जो आनंद असतो मैत्रिणीमध्ये हसणं खेळणं, तर हा खरंच खूप वेगळा असतो आणि हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण हे सगळं एन्जॉय करत असतो. एरवी आपलं एवढं सगळ्यांचं एकत्रित भेटणं होत नाही, तर त्यामुळे हे खरंच सणवार जे लावलेले आहेत, हळदी कुंकवाचं जे काही निमित्त लावलेलं आहे, तर ते खरंच खूप छान आहे. त्या निमित्ताने सगळे एकत्र येतात, छान सगळ्यांच्या गप्पा वगैरे होतात आणि भेटीगाठी देखील होतात. तर बऱ्याच दिवसांनी बऱ्याच मैत्रिणी अशा आहेत की त्या कितीतरी दिवस झाले भेटणं होत नाही, पण ज्यावेळेस असं haldi kunku किंवा काही स्पेशल आपल्या घरी असेल त्याच वेळेस ते येतात. तर त्यामुळे हळदी कुंकवासाठी स्पेशल आपण त्यांना बोलवून घेतोच. तर एक एक जण येणं चालू होतं. तर बऱ्यापैकी 9 ते 10 वाजेपर्यंत आमचं haldi kunku चालू होतं. त्यानंतर मग बाकीचं आम्ही आवरून घेतलेलं होतं. तर इथे सगळ्या निवांत बसलेलो होतो. तर सगळ्यांनी उखाणे वगैरे घेतलेले होते. खरं तर मला हे व्हिडिओमध्ये सगळं दाखवायचं होतं, म्हणजे व्हॉइस ओव्हर करायचा नव्हता, पण मैत्रिणींची अशी इच्छा होती की हे नको, म्हणजे आमचा आवाज वगैरे टाकू नका, तर त्यामुळे मग मी त्यांचा याला ऐकावंच लागेल म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते. तर इथे छान आम्ही अशा थोड्याफार रील्स देखील शूट केलेले आहे आणि मस्त असं एन्जॉय केलेला आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ कसा वाटला, आपल्या चॅनलवर जर नवीन नवीन असाल, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओसोबत. आणि आता इथून पुढे आपले व्लॉग रेग्युलर येणार आहेत, तर स्टे ट्यून आपल्या चॅनलवर.